नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser Lokniti. एक मुद्दा आम्ही वारंवार उपस्थित करतो आहोत. Congress ने जे काही पेरलं त्या सगळ्याचं पाप आता त्यांना भोगावं लागतं आहे. राष्ट्रवादी Congress च्या बाबतीमध्ये सुद्धा हेच आहे. पवारांच्या पक्षाचा रौप्य महोत्सव साजरा झाला आणि तो साजरा होत असताना पक्ष फुटलेला, घर फुटलेला पाहणं त्यांच्या नशिबी आलं. Congress ने गॅरंटी कार्डच्या नावाखाली म्हणून ज्या पद्धतीने मुस्लिमांचं लांगुल चालन केलेलं होतं, पैसे देतो म्हणून सांगितलेलं होतं मतदारांना आणि म्हणून तुम्हाला आम्ही मत दिले, आता आमचे पैसे कुठे आहेत असं म्हणून बायकांनी रांगा लावलेल्या. Congress कार्यालयाच्या बाहेर मतदान झाल्याच्या नंतर मतमोजणीच्या वेळेस तुम्ही Congress ला मत द्या, तुमच्या खात्यामध्ये साडेआठ हजार रुपये पैसे येतील, त्याची गॅरंटी, Congress की गॅरंटी कार्ड आम्ही तिथं चित्र समोर दाखवलेलं आहे. म्हणजे छापील स्वरूपामध्ये बऱ्याचदा या गोष्टी कशा असतात की छुपा चालतो प्रचार किंवा नोटा वाटप केल्या, दारूचं वाटप केलं, साड्या वाटल्या, गहू तांदूळ वाटले, असं काय काय आपण बघत होतो यापूर्वी. इथे तुम्ही अधिकृतरित्या छापील कार्ड दाखवत आहेत आणि त्याच्यातून तुम्ही ज्या पद्धतीचं लांगुल चालन मतदारांचं केलेलं आहे, मतं विकत घेतलेले आहेत असा जो आरोप आहे, त्याहीपेक्षा जो गंभीर मुद्दा आम्हाला उपस्थित करायचा आहे जो Congress वरती आता उलटेल. Congress ने ठरवून ठरवून मुस्लिमांना अशा पद्धतीनं त्यांना सगळ्यांना त्यांना हे केलं, आव्हान केलं की बा जर तुम्ही भाजपला मतदान केलं तर ते मुस्लिमांचं आरक्षण आणि बाकी सगळं ह्याच्यापेक्षा तुम्ही हिंदू भाजप Congress ला मतदान करा किंवा या सगळ्या सेक्युलर पक्षांना. आणि या चार राज्यात विशेषतः ह्याचे म्हणजे तीन मुद्दे होते. एक तर जातीचा मुद्दा होता, दुसरा ह्या आरक्षणाचा मुस्लिमांचा मुद्दा होता आणि तिसरा जो मुद्दा होता दलितांच्या बाबतीमधला होता. ह्याचा परिणाम असा दिसला की अगदी काही मतदारसंघामध्ये ठरवून ठरवून जो भाजपला हरवू शकेल अशा उमेदवाराच्या पाठीमागे द मुसलमानांचं मतदान झालं. त्या त्या ठिकाणचे जात फॅक्टर असा जो होता तो एक प्रभावी ठरला आणि तिसरा दलितांचा फॅक्टर. आता ह्याचे तोटे असे आहेत, तुम्ही लक्षात घ्या. म्हणजे धुळ्याचं तर अतिशय काय प्रतिकात्मक आणि एक्सलंट उदाहरण आहे की एका मतदारसंघात मिळालेली आघाडी उरलेल्या पाच मतदारसंघात मिळालेल्या आघाडीचा प पराभव करून तो Congress चा उमेदवार निवडून आला. मालेगावमध्ये मिळालेला एक गठ्ठा मुस्लिम मतांच्या जीवावरती उरलेल्या पाचही मतदारसंघामध्ये जी काही आघाडी भाजपला मिळालेली होती, महायुतीला मिळाली होती, ती पार करून तो उमेदवार जिंकू शकला. म्हणजे आत्ता विधानसभेच्या जर निवडणुका झाल्या असता हेच मतदान असं गृहीत धरा आणि तुम्ही प्रत्येक मतदारसंघानिहाय मोजा तर त्या धुळ्यामध्ये पाच हे भाजपचे खासदार, युतीचे खासदार निवडून येतात आणि एकच फक्त Congress चा निवडून येतो. पण ती मताची बेरीज केल्याच्या नंतर खासदार म्हणून मात्र तो निवडून येतो.
भारतभर असे किमान पन्नास ते साठ मतदारसंघ आहेत की ज्या ठिकाणी पूर्णच्या पूर्ण एक गठ्ठाच्या एक गठ्ठा सगळं मुस्लिम मतदान, काही ठिकाणी दलित आणि दुसरी गोष्ट जातीचे जे पॉकेट्स होते ते ते मतदान एकाच उमेदवाराकडे गेल्या, ठरून ठरून गेल्या केल्या गेल्यामुळे ह्याचा आता तोटा असा आहे जो आम्हाला पुढे सांगायचा आहे तुम्हाला. जर हिरवं मतदान असं ठरवून ठरवून एका उमेदवाराच्या पाठीमागं जाणार असेल, अगदी त्याच्यामध्ये समजा जर सेक्युलर असेल एक पक्ष, तो हिंदू उमेदवार असेल आणि दुसरा सेक्युलरचे पण मुस्लिम उमेदवार असेल तर मतं मुस्लिम उमेदवाराकडे जातात. म्हणजे सगळ्यात पहिल्यांदा भाजपला हरवणारा जो आहे तो मुस्लिम पाहिजे आहे, तो जर मुस्लिम नसेल तर दुसऱ्या सेक्युलर पक्षाचा पाहिजे आहे. अधीर रंजन चौधरी सारखे तथाकथित स्वतःला सेक्युलर म्हणून घेणारे नेते पाच वेळा निवडून येत होते आणि ह्यावेळेस त्यांचा पराभव कुठल्याही तृणमूल Congress च्या बड्या नेत्यांनी केला नाही. तृणमूल Congress नेही युसुफ पठाण सारख्या ज्याला बंगाली येत पण नाही असा उमेदवार आणला, मुस्लिम उमेदवार आणला, म्हणून आजपर्यंत त्यांना साथ देणाऱ्या मुसलमानांनी पण त्यांची साथ सोडली आणि त्यांनी युसुफ पठाणला निवडून दिलं. आज भाजपला हरवण्याच्यासाठी म्हणून मायावतींनी मुस्लिम उमेदवार दिले, पण मायावतींचे सगळे उमेदवारांना दिलेलं मत वाया जाईल, दुसरा निवडून येईल म्हणून आपल्याच मुसलमान मतदारांना सोडून, उमेदवाराला सोडून सगळेच्या सगळे उमेदवार मायावतींचे पाडले आणि ते सगळं मतदान समाजवादी पक्षाच्या उमेदवाराच्या पाठीमागं, Congress च्या ज्या ठिकाणी काही मतदार सतरापैकी सहाच फक्त त्याच्या पाठीमागं उभं राहिलं आणि ह्या सगळ्याचा परिणाम म्हणून मोठ्या प्रमाणामध्ये इंडिया आघाडीला उत्तर प्रदेशमध्ये यश मिळवता आलं, राजस्थानच्या काही ठिकाणी यश मिळवता आलं, कर्नाटकामध्ये हे घडलं, Maharashtra मध्ये हे घडलं, पश्चिम बंगालमध्ये हे घडलं. ह्या पाच राज्यामध्ये ठळकपणे हे दिसून येतं आहे की जेव्हा तुम्ही मतां म्हणजे जातीच्या आधारावरती विभागणी केली, धर्माच्या आधारावरती विभागणी केली, आता ही नेहमी घडलेली एखादी जी क्रिया असते त्याच्यावरची प्रतिक्रिया उमटते. जो काही तुमचा भाजपवरती राग असेल खरा खोटा त्याची चर्चा आपण स्वतंत्रपणे करू, पण जर ठरवून ठरवून एका जातीचे एका धर्माचे लोक एकाच उमेदवाराला मतदान करतायत, कुठलंही याच्यामध्ये लोकशाहीचा विवेक नाही, कुठेही ह्याच्यामध्ये त्यांनी आपल्यासाठी, म्हणून मी अधीर रंजन चौधरींचं नाव घेतलं, मी कुठल्याही भाजपच्या उमेदवाराचं किंवा भाजपच्या नेत्याचं मंत्र्याचं नाव नाही घेतलं. जे स्वतःला सेक्युलर म्हणून घेते होते आजही, आणि ह्यातलं त्यांना मतदान न करता केवळ आपल्या धर्माचा आहे म्हणून एका ठिकाणी आपल्या धर्माच्या जा म्हणजे धर्मबांधवाला मतदान करणे किंवा दुसरीकडे मुस्लिम पण बाजूला ठेवणे, जर दुसरा उमेदवार भाजपचा पराभव करणार असेल त्याच्या पाठीशी उभं राहणे, ह्याच्यातला धोका असा आहे की जर हे पंधरा टक्के लोकसंख्या एका ठिकाणी एकवटणार असेल आणि नव्वद टक्क्यापेक्षा जास्त आज भारतभर मुस्लिमांनी केलेल्या मतदानाचं प्रमाण त्यांच्या मतदारसंख्येच्या लोकसंख्येच्या नव्वद टक्के इतकं प्रचंड राहिलेलं आहे. जेव्हा की हिंदूचं मतदान त्याच्या वीस पंचवीस टक्के खाली पार अगदी सत्तरच्याही पासष्ट पर्यंत आलेलं आहे. म्हणजे जर उद्या ह्याच्यावरची प्रतिक्रिया म्हणून उरलेल्या हिंदूंनी त्याला ज्याचं हित साधणार आहे त्या पाठी त्या उमेदवाराच्या पाठीशी राहायचं ठरलं तर ह्याचा लोकशाही म्हणायची का? जे आज लोकशाही लोकशाही करतात, जिसकी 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 जितनी भागीदारी उसकी उतनी हिस्सेदारी, हे राहुल गांधीचं वाक्य त्यांच्या नेमकं पूर्णपणे विरोधात जातं. त्याचा अर्थ असा होतो की पंधरा टक्के तुम्ही सगळा एकूण जो काही भाग आहे तो मुसलमानांना द्या, पण उरलेला पंच्याऐंशी टक्के हिंदूंकडे किंवा बाकीच्यांकडे जाईल ना. ज्यांनी हा खेळ केला तो त्यांच्यावरती आता उलटताना असा दिसेल की जर तुम्ही, याचं साधं उदाहरण मी तुम्हाला सांगतो की Maharashtra मध्ये महाविकास आघाडीनं एकही मुस्लिम उमेदवार दिला नाही. मुस्लिमांना सगळ्यात पहिलं कॉम्प्रोमाइज Maharashtra मध्ये हे करावं लागलं की एका गैरमुस्लिम उमेदवाराच्या पाठीमागं उभं राहायला लागलं, केवळ ह्यातच समाधान की तो भाजपला हरवेल म्हणून, पण स्वतःचा मुस्लिम उमेदवार एकाही पक्षाने, म्हणजे पुरोगाम्यांचंच मी नाव घेतो, भाजपचं सोडून द्या, किंवा या संभाजीनगरचं तर उदाहरण अतिशय एक्सलंट आहे. एकच मतदारसंघ असा होता संपूर्ण Maharashtra मध्ये की जिथं मुस्लिम खासदार होता आणि मुस्लिम मतदार त्या ठिकाणी जास्त प्रमाणात जाईल, त्याप्रमाणे तो गेला. पण त्याचा दुसरा अर्थ असा निघाला की आधी जे हिंदूंचे मतं फुटत होती त्याच्याऐवजी मुस्लिम खासदार होता म्हणून मुस्लिमांची मतं फुटली, त्याचा परिणाम म्हणून परत हिंदू खासदार निवडून आला. हा जो फाटाफुटीचा खेळ Congress ने करून ठेवलेला आहे त्याचा सगळ्यात मोठा तोटा आता ह्या सगळ्या सेक्युलर पक्षांना पुढच्या निवडणुकीमध्ये होताना दिसेल. उसंतवाणी, हिरव्या मतांचा झाला एक गठ्ठा, त्याने दिला रट्टा भगव्याला. खात्यामध्ये देऊ पैसे खटाखट, खोटे रटारट बोलून या. इंडी आघाडीने मते मिळविली, गळ्याशी ती आली खेळी सारी. पैसे मागायला धावून या आली बुरख्याची टोळी झटपट. काँग्रेसी पळती तोंड लपवून, आला उलटून डाव सारा. गरिबांच्या केला भावनेशी खेळ, पडे हाती केळ सामान्यांच्या. कांत उमटेल आता प्रतिक्रिया, भगव्याची क्रिया पहा जरा, भगव्याची क्रिया पहा जरा. ज्या पद्धतीनं मोठ्या प्रमाणामध्ये दलित आणि मुसलमान विशेषतः यांचं लांगुल चालन केल्याच्या नंतर त्यांनी ठरवून ठरवून एका ठिकाणीच मतदान केलं, याची प्रतिक्रिया पुढच्या प्रत्येक इलेक्शन निवडणुकीमध्ये आता उमटेल की जसं आज कोणालाही कितीही पुरोगामी पक्ष असो मुस्लिम उमेदवाराला मत उमेदवारी द्यायला तो तयार नाही.
कारण काय की त्याचं सरळ सरळच मग त्याच्यामध्ये ध्रुवीकरण होईल. पण आता तुम्ही जरी हिंदू मतदार दिला तरीही जर तुम्ही हिंदूच्या विरोधात काम करणार असेल तर तो हिंदू तुम्हाला मतदान करणार नाही. या ध्रुवीकरणाचा रस्ता तुम्ही स्वतः दाखवून दिलेला आहे. लोकशाही धोक्यामध्ये आली म्हणणारे हे जे सगळे पुरोगामी आहेत त्यांनी स्वतःच्या कृतीनं त्याचं समर्थन करून ही लोकशाही धोक्यामध्ये आणली आहे. जे बहुसंख्य लोक आहेत त्यांनी जर एकवटायचं ठरवलं तर जे तथाकथित स्वतःला अल्पसंख्य म्हणून घेतात त्यांची तारांबळ उडेल. मग जसं आज त्यांना कोणी उमेदवारी द्यायला तयार नाही, उद्या त्यांच्या मताकडे कोणी पण फिरकणार नाही. कारण जर तुम्ही ठरवून ठरवून एक गठ्ठा मतं एका पारड्यात टाकणार असाल तर उरलेली मतं आपोआपच एक गठ्ठा होतील आणि दुसऱ्या पारड्यात पडतील. पंधरा टक्के विरुद्ध पंच्याऐंशी टक्के असा सामना करायचा म्हणलं तर कोणाचं पारडं जड जड होईल हे वेगळं सांगायची गरज नाही. इथेच थांबूयात. धन्यवाद.